प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील बेकायदेशीर वृक्षतोड प्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त आणि वागळे इस्टेट पोलीस स्टेशन यांना निवेदन दिलं आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत असलेल्या प्रादेशिक मनोरुग्णालयाचे विस्तारीकरण करून नवीन इमारत बांधण्याचे प्रस्तावित करण्यात आलं आहे. तसेच आरोग्य खात्याच्या मालकीच्या याच जागेवरच विस्तारित रेल्वे स्टेशनचंही बांधकाम करण्यात येणार आहे. मात्र या भूखंडावरती साधारणपणे 1614 वृक्ष आहेत. मात्र बांधकामांना अडथळा ठरत असल्याने सुमारे 724 झाडं तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम खात्याने ठाणे महानगरपालिकेला पाठवला आहे. या प्रस्तावास मंजुरी मिळण्याआधीच अनेक झाडं तोडण्यात आल्याचं मनोज प्रधान यांनी केलेल्या पाहणीमध्ये उघडकीस आलं आहे. या संदर्भात त्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्याच अनुषंगाने मनोज प्रधान, महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, युवक जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम, जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, विक्रांत घाग, सचिव दत्ता जगतसिंग, जतीन कोठारे, मकसूद खान, धर्मेंद्र अस्ताना, मेहरबानो पटेल, इक्बाल शेख, सचिन पंधारे, प्रवीण कडलक, फिरोज पठाण, तुळशीराम साळवे, रोहित गायकवाड इत्यादींनी वागळे पोलीस ठाण्यामध्ये जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना भेटून गुन्हा दाखल करण्यासाठीचं निवेदन दिलं आहे.
त्यांच्या माध्यमातून आम्हाला कळलं की ते 725 झाडं तिकडे तोडणार आहेत. 24 नोव्हेंबरला महानगरपालिकेने ॲडव्हर्टाइजमेंट दिली आणि 724 झाडं, त्यात 303 झाडं टोटली तोडायची आणि 421 झाडं शिफ्ट करायची त्यांनी परवानगी मागितली. जेव्हा जागेवर आम्ही तिकडे गेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की ऑलरेडी झाडं कापून झालेली आहेत. म्हणजे किमान 100 अशी झाडं असतील, म्हणजे 100-125 झाडं की ऑलरेडी कापलेली आहे. जेव्हा महानगरपालिकेला विचारलं तेव्हा त्यांचं म्हणणं असं पडलं की आम्ही अजून PWDने आम्हाला मागणी केलेली आहे, पण आम्ही परवानगीच दिली नाही. जर अशा प्रकारे परवानगी न देता जर झाडं तोडली गेली असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मग ते PWDवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अधिकाऱ्यांवर, हा गुन्हा तिथल्या ठेकेदारावर दाखल झाला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर शिस्तबद्धची कारवाई झाली पाहिजे. त्याचं कारण सांगतो की आपण जर एक ॲप्लिकेशन, एक साधी फांदी तोडायची असेल जरी केलं तर 100 वेळा आपल्याला झिजवायला लागतात आपले बूट, पण आपल्याला परवानगी मिळत नाही. त्याच्यानंतर ते जागेवर येतात, ते एक रिपोर्ट तयार करतात. आज 724 झाडं तोडायची परवानगी मागितली, तुम्ही जागेवर आला का? आणि तुम्ही जागेवर आल्यावर तुम्हाला हे जाणवलं नाही का की ऑलरेडी परवानगी द्यायच्या आधी तिथे हा कत्तल झालेला आहे झाडांचा? त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. राष्ट्रवादी 100% रस्त्यावर उतरेल. आम्ही आता बघतोय पुढच्या 3-4 दिवसात पोलीस काय निर्णय घेत आहेत. त्यांनी FIR केली तर ठीक, FIR केली तर ते कोणाला अटक करतायत ते आम्ही बघू. आणि ठाण्याच्या सिटीजन्सला घेऊन आम्ही रस्त्यावर या ठिकाणी उतरू. आम्ही जेव्हा सुप्रिटेंडंट साहेबांकडे गेलो मेंटल हॉस्पिटलच्या, त्यांनी सांगितलं की साधारण 15 एकर जमीन त्यांनी रेल्वेला दिली. रेल्वे स्टेशन तिथे झालंच पाहिजे आणि हे मेंटल हॉस्पिटल पण जर 3300 बेड्स होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही आहे, पण डेव्हलपमेंट करत असताना तुम्ही थोडासा एन्व्हायरमेंटचा विचार केला पाहिजे. ठाण्यात दुनियाभरचे चांगले आर्किटेक्ट्स आहेत, त्यांना तुम्ही मध्यस्थी घ्या. झाडं न कापता एवढं मोठं हॉस्पिटल कसं करता येईल ते तुम्ही बघा. आता विषय असा आहे की त्या दिवशी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा 625 पेशंट्स या म्हणून मेंटल हॉस्पिटलमध्ये होते. मला असं वाटतं की ठाणे शहरातले त्याच्यात 50-60 पेशंट पण नसतील, सगळे बाहेरचे आहेत. आता तुम्ही 3300 बेडचं हॉस्पिटल करताय. तुमचं म्हणणं आहे की हायकोर्टाने सांगितलं की अत्याधुनिक करा, चांगलं करा. ठीक आहे, तुम्ही ह्या देशातलं सर्वात मोठं हॉस्पिटल करा, आग्र्याहूनही मोठं करा, पुऱ्या देशातली पेशंट्स इथे येऊन द्या, त्यांना ट्रीट करा, आमचं काही म्हणणं नाही. पण ॲट the cost of कोण? तर तुम्ही ॲट the cost of हे ठाणेकर करताय. एकुलती एक ग्रीन आपली जी लंग्ज आहेत, ग्रीन कवर राहिलं होतं, तुम्ही जर बघितलं तर याच्या बाजूला अदानीचं ACCमध्ये आलं, सगळी झाडं कापली गेली. आशर आला मॉडेलामध्ये, बाजूला सगळी झाडं कापली गेली. आणि इथे 1700 झाडांपैकी 700 झाडं तुम्ही कापताय. आणि मी तुम्हाला लिहून देतो की छोटी मोठी झाडांचा तर त्यांनी हिशोब केलाच नसेल, त्यामुळे ते 1000-1500 झाडांच्या वरती ते तोडतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. काही ठिकाणी तर आम्हाला असं जाणवलं की 100% तिकडे केमिकल टाकलेलं आहे, झाडं काळी पडलेली आहेत. आपल्याला ह्याच्यावर लक्ष केंद्रित करायला लागेल. आम्ही सगळ्या NGOजला गाठणार आहोत, आम्ही वारंवार तिकडे जाऊ आणि जोपर्यंत यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही हा विषय आम्ही सोडणार नाही.